नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रासह देशभर गणपतीचा उत्सव, म्हणजे त्यातले त्यात महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गणपतीचा उत्सव असतो. हे गणपती दहा दिवस बसतात, म्हणजे दहा दिवसाचा गणपती असतो, अकरा म्हणजे दीड दिवसापासून गणपती बसवला जातो. परंतु या गणपती बसवण्यामागचं जे काही रहस्य आहे त्याच्या मागं काय कल्पना आहे किंवा ब्राह्मण डोकं आहे का काय आहे, म्हणजे विषय जे बाळासाहेब ठाकरे यांचे वडील आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे, प्रबोध प्रबोधनकार ठाकरेंनी गणपतीबाबत काय म्हटलंय, त्यांचं काय मत आहे. म्हणजे प्रबोधनकार ठाकरेंनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जे काही सांगितलं गणपतीबाबत, तर तेच काय आहे, त्यांचं मत काय होतं, तर त्याच विषयाची आज आपण चर्चा करणार आहोत. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. बघा, महाराष्ट्रामध्ये गणपतीचा उत्सव हा मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. त्यातच आता महाराष्ट्राबरोबर इतर राज्यांमध्ये देखील गणपतीचा उत्सव साजरा केला जातो. म्हणजे जसं आता कर्नाटक असेल, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश अशा सगळ्या राज्यांमध्ये गणपती हा बसवला जातो. परंतु खरंच गणपतीचं काय रहस्य, म्हणजे गणपती काय आहे, कोण आहे, कसं आहे, का बुद्धाचाच अवतार म्हणजे गणपतीला संबोधलं गेलेलं आहे. गणपती बुद्धाचा, बुद्ध आणि हत्ती, हत्तीचं आणि बुद्धाचं काय नातं आहे, तर यामुळं हत्तीचंच मुंडकं कसं त्या गणपतीला जोडलं गेलं, काय केलं गेलं, की काल्पनिक कथा आहे ही. तर प्रबोधनकार ठाकरे काय म्हणतात, तर त्यांच्याच अर्थामध्ये आपण समजावून घेण्याचा प्रयत्न करू की बुद्ध बुद्ध यांचा बघा अर्थ असा आहे की हत्ती हा बुद्धाच्या जन्माचे प्रतीक आहे. म्हणजे जो हत्ती आहे, ज्याला आपण हत्ती म्हणतो, हे बुद्धाच्या जन्माचं प्रतीक आहे. तसंच हत्ती हा बुद्धाच्या धर्माचंही प्रतीक आहे, बुद्धाच्या धर्माचे प्रतीक आहे. आणि बुद्ध हा हत्ती वंशाला <clears throat> हत्ती वंशाचा आहे. म्हणून ब्राह्मण समाजाने पार्वतीच्या मुलाला हत्तीची मान कापून लावली. आता पार्वतीचा मुलगा कोण? शंकर आणि पार्वती यांच्या यांचा मुलगा, म्हणजे असं प्रबोधनकार ठाकरे यांनी सांगितलेलं आहे. प्रबोधनकार ठाकरे काय म्हणतात की जर बुद्धाचं प्रतीक हत्ती मानलं जातं आणि त्या हत्तीची मान पार्वतीच्या मुलाला लावली. मग तिथं उंदराची किंवा मांजराची, बैलाची, अजून दुसरी कशाची का लावली नाही, हत्तीचीच का लावली, ह्याच्याबाबत देखील शंका उपस्थित करण्यात आलेली आहे. आता अष्टविनायक जगामध्ये दुःख आहे हे सांगणारा सर्वात पहिला बुद्ध होता. म्हणजे जे आपण त्यांना गौतम बुद्ध म्हणतो ते बुद्ध. अष्टविनायक जगामध्ये दुःख आहे हे सांगणारा पहिला बुद्ध होता आणि दुःख नष्ट करण्याचे आठ मार्ग देखील बुद्धांनी सांगितलेले आहे. हे प्रबोधनकार ठाकरे म्हणतात. हम्म बुद्धांनीच आठ मार्ग म्हणजे अष्टांग हे करून दाखवलेले आहे. ज्याने अष्टांग मार्गाचा पालन केला तो सुखापासून मुक्त होऊन कायमचा सुखी झालेला आहे. म्हणजे दुःखापासून मुक्त झालाय तो आणि कायमचा सुखी झालेला आहे, ज्याने अष्ट अष्टांग म्हणजे आठ मार्गांचा अवलंब केला आहे. असा असा म्हणजे सुख मिळवून देणारा बी बुद्ध आणि दुःख मिळवून देणार, दुःख दुःखातून बाहेर काढणारा बी बुद्धच आहे. आ म्हणून लोक बुद्धाला सुख करता आणि दुःख करता असे म्हणायचे. म्हणजे गौतम बुद्धांनाच सुख करता म्हणजे गौतम बुद्धांनी सुखाचे बी मार्ग सांगितले, दुःखाचे बी मार्ग सांगितले होते लोकांना, म्हणून गौतम बुद्धांना लोक सुख करता आणि दुःख करता असं म्हणायचे. हम्म बुद्धाला अष्टविनायक म्हणजे आठ विनायने परिपूर्ण अशा नावाने संबोधले जायचे गौतम बुद्धांना. मुक्या प्राण्यांची मान गणपतीला लावली अशा हिंसाचारातून जन्मास आलेला गणपती सुखहर्ता दुःखहर्ता होऊ शकतो काय? हाच पण सगळ्यात महत्वाचा. म्हणजे जे गौतम बुद्धांना सुख करता दुःख करता असं म्हटलं जायचं, तर हत्तीची मान कापून लावलेल्या गणपती सुख करता दुःख हरता कसा काय होऊ शकतो असं बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे म्हणतात. काल्पनिक गणपतीने बुद्धत्व प्राप्त करून दुःखाला नष्ट करणाऱ्या अष्टांग मार्गाचा शोध घेतल्याचा पुरावा इतिहासात नाही. म्हणजे इतिहास सांगत नाही, इतिहासामध्ये ह्याचा पुरावाच नाही की अष्टांग मार्गाचा शोध घेतल्याचा पुरावा म्हणजे काल्पनिक गणपतीनं हम्म याचा पुरावा नाही. बुद्धाने दुःख नष्ट, बघा बुद्धाने दुःख नष्ट करण्यासाठी आठ मार्गांचा अष्टांग म्हणजे बुद्धानेच आठ मार्ग सांगितलेला आहे, त्याला आपण अष्टांग असं म्हणतो. तो दुसरा तिसरा कोणी नसून तो गौतम बुद्धच आहे. गौतम बुद्धांनी अष्टांग मार्ग सांगितले, त्याला आपण अष्टविनायक असं जे म्हणतो. गणपतीमध्ये जे ही जी नावं आलेली आहेत, हा व्हिडिओ संपूर्ण आणि व्यवस्थितरित्या पहा. हे सगळं प्रबोधनकार सीताराम ठाकरे यांनी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली म्हटलेलं आहे. म्हणजे त्या काळामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की गौतम बुद्ध आणि गणपती हत्ती यांच्याबाबतचे काय मत आहे ते त्यांनी मांडलेलं आहे. आता त्यांनी असं म्हटलेलं आहे की गौ असं म्हटलेलं आहे की आठ मार्गांचा ज्याने उपदेश केला तो दुसरा तिसरा कोणी नसून बुद्धच होता. पण ब्राह्मण समाजाने बुद्धालाच काल्पनिक गणपती बसवून बुद्धाचे अस्तित्व नष्ट करून आणि देवाची निर्मिती करून स्वतःला देव समान माणूस मानून स्वतःचे आणि देवाचे श्रेष्ठ वाढवले. म्हणजे जे बुद्धांनी सांगितलेला मार्ग आहे तो मार्ग अवलंबून बुद्धाचं महत्व कमी करून काल्पनिक देवाचं महत्व वाढवलं आणि स्वतःच ब्राह्मणाचं देखील महत्व वाढवलं आणि देवाचं देखील महत्व वाढवलं, हे सीताराम ठाकरे म्हणतायत. बघा, वाढवले आणि म्हणजे ब्राह्मणांना स्वतःचं महत्व वाढवलं, देवाचं महत्व वाढवलं आणि बहुजन समाजाला गुलामगिरीमध्ये ढकलून दिलं. म्हणजे इतर जो बहुजन समाज आहे त्याला गुलामगिरीमध्ये ढकलून दिलं. आता <clears throat> केले मोरया. मोरया शब्द कुठून आला? जे चंद्रगुप्त मौर्य होते, हा शब्द चंद्रगुप्त मौर्य यांच्या काळामध्येच हा शब्द आला की मोरया मोरया जे आपण म्हणतो हा शब्द जो आहे तो चंद्रगुप्त मौर्या मौर्याने जैन धर्माचा प्रसार केला म्हणून त्या क्षेत्रामध्ये क्षेत्रामध्ये बरेच लोक स्वतःच्या नावापुढे मोरया मोरया शब्द लावू लागले. आता महाराष्ट्रामधले जे मोरे आडनाव आहे, प्रबोधनकार ठाकरे यांचं मत आहे, मोरे आडनाव सुद्धा या मोरया वंशाचा अप अपभ्रंश आहे. संत तुकाराम महाराज हे मोरे होते, हे देखील सीताराम ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. आता चौदाव्या शतकात बघा, एक मोरया गोसावीच्या नावावर मोरया शब्द जोडला गेला आणि थाप ब्राह्मणांनी मारली. ब्राह्मणांनी तुकाराम महाराज महाराजांची आणि शिवाजी पेशव्यांनी शिवाजी महाराजांची हत्या घडवून आणल्या नंतर बौद्ध लेण्या आणि विहारांच्या ठिकाणी कब्जा करून तिथे काल्पनिक देवदेवता बसवले. म्हणजे हे कोणी केलं? सगळं या लोकांनी त्या त्या काळामध्ये केलं. हे सीताराम ठाकरे म्हणतात. बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार होते, विचारवंत होते विचारवंत होते. त्यांनी हे म्हटलेलं आहे की त्या काळात बुद्धाचं देश देश आका जग बुद्धमय होता, म्हणूनच बुद्धमय होता. त्यांचे विचार अशोक सम्राट यांनी पुढं म्हणजे अशोक सम्राटांनी जग जिंकलं आणि जगामध्ये बुद्धाचा बुद्ध धर्माचा प्रसार आणि प्रचार केला होता. आता त्या काळामध्ये ब्राह्मणांनी हे सगळ्या मंदिरांवरती ते कब्जा केला, बुद्धाच्या विहारावरती कब्जा केला आणि त्या ठिकाणी काल्पनिक देवदेवता सगळे नेऊन तिथं बसवले असं सीताराम ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. पुढे ते अजून काय म्हणतात ते देखील आपण पहा. म्हणजे शिवाजी महाराजांची हत्या कुणी घडवली, संत तुकाराम महाराजांची हत्या कुणी घडवली हे प्रबोधनकार ठाकरे म्हणतायत. आता लोकांना इतिहासामध्ये सांगितलं जातं की सांगितलं जातं वेगवेगळं काय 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 सांगितलं जातं, परंतु ह्याचं जे काय गणित आहे ते फार वेगळ्या पद्धतीचं आहे असं आपल्याला वाटतंय. आता आपण कारल्याची लेणी पाहतो. आता काल्पनिक देवदेवता बसवले, कारल्याचा बुद्ध लेणीत बुद्ध माता हे मंदिर तयार केलं. म्हणजे कारल्याची जी लेणी आहे याच्यामध्ये बुद्ध माता महामायेला ब्राह्मणांनी एकवीरा देवीचं स्वरूप दिलं. म्हणजे कारल्याची जी लेणी आहे तिथं एकवीरा मातेचं स्वरूप दिलं. तर बघा पुढं ते असं म्हणतात की जुन्नरच्या लोणेंद्र्या बुद्ध लेणीमध्ये गणपती बसवून त्याला काल्पनिक अष्टविनायक गणपतीचे प्रमुख ठिकाण केले. हे कोणी केलं म्हणतात? ब्राह्मणांनी सगळं केलं असं सीताराम ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. तसंच बघा त्यांनी पुढं देखील काय म्हणलंय, काल्पनिक अष्टविनायक गणपतीचे प्रमुख ठिकाण ते बुद्ध लेणीच्या ठिकाणी जुन्नरच्या लेणेंद्राच्या ठिकाणी केले. त्यानंतर शेलारवाडी पुणे पुणेच्या ठिकाणी शिवलिंग बसवून ठाण मांडले. कारण खरा इतिहास असा आहे की प्राचीन काळामध्ये प्राचीन भारत हा बुद्धमय होता. अशोक सम्राटाने बुद्धानंतर संपूर्ण भारत बुद्धमय केला होता. पण ब्राह्मणांनी अशोकांचा अशोकाचा वंश संपवून बौद्ध धर्मात विचारांची भेसळ केली आणि तेहतीस कोटी देवाला जन्माला घातलं असं प्रबोधनकार ठाकरे म्हणतायत. आता यानंतर परत प्रबोधनकार ठाकरे काय म्हणतात, भारत देशाचे खरेखुरे शाक्य गणांचे गणपती होऊन गेले. याच गणपती शब्दाचे ब्राह्मणांनी ब्राह्मणीकरण करून समाजात खोट्या गणपतीला जन्म दिला आणि काल्पनिक गणपतीच्या नावावरती अंधश्रद्धेचं अंधश्रद्धेत या देशातल्या नागरिकांना बुडवलं. या समाजात कडून धन दौलत उकळण्यास सुरुवात केली. खोट्या गणपतीची पूजा अर्चा करून धन दौलत मिळवतात असे हे सगळे कर्मठ ब्राह्मण असं कोण म्हणतंय? प्रबोधनकार ठाकरे यांचा हा लेख आहे. हे प्रबोधनकार ठाकरे यांचा लेख आपण सगळे पाहू शकता कसं आहे हे, हे सगळं. म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचे वडील राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांचं हे परखड असलेलं मत आणि त्यांनी पुराव्यासकट दिलेलं हे स-, हा सगळा लेख आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली तो वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध केला होता त्यांनी. त्याचा हा पुरावा, त्यांनी पुरावे देखील दिलेले. म्हणजे आपण ज्या गणरायाची पूजा करतो, पूजा अर्चा करतो, गणरायांना देव मानतो, तो गणराया कशा पद्धतीनं तयार झाला, त्याच्या मागं काय रहस्य आहे, म्हणजे गणपतीला हत्तीचंच मुंडकं का बसवलं, हत्ती हा बौद्धांचं प्रतीक, गौतम बुद्धांचं आणि हत्तीचा सरळ सरळ संबंध दाखवला गेलेला आहे आणि तोच हत्ती त्याचंच मुंडकं हे गणपतीला बसवलेलं आहे पार्वतीच्या, आणि त्याचाच पुढं गणराया झालेला आहे. हा इतिहास प्रबोधनकार ठाकरे यांनी मांडलेला आहे आणि ते नेहमी असं मांडत असायचे की जे सत्य आहे ते सत्य, असत्य ल-, सत्य कधीही लपून राहत नाही. असत्य तुम्ही किती जरी प्रकाशित करण्याचा प्रयत्न केला किंवा किती जरी काय केलं त्याला, तरी सत्य हे कधीही लपून राहत नाही. असंच या गोष्टीवरून आपल्याला एकंदरीत दिसतंय. तर बघा, आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, bhimrao kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.